सुजय विखे यांचे ‘ते’ वक्तव्य म्हणजे साई भक्तांचा अपमान… शिंदे गटाच्या मंत्र्यांची प्रतिक्रिया. शिर्डीतील साई संस्थानच्या प्रसादालयात भक्तांना मोफत भोजन दिलं जातं. मात्र साई संस्थानच्या प्रसादालयात देण्यात येणारं मोफत जेवण बंद करा आणि जेवणासाठी पैसे घ्या, अशी मागणी सुजय विखे पाटील यांनी केली आहे. एवढंच नाही तर संपूर्ण देश इथे येऊन फुकट जेवण करतो, तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील भिकारी येथे गोळा झालेत, असं विधानही सुजय विखे यांनी केलंय. त्यांच्या या विधानानंतर विविध स्तरातून प्रतिक्रिया येत आहेत. आता शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनीही यासंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. देशातील भिकारी येथे येऊन जेवतात असं म्हणणं हा साई भक्तांचा अपमान आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. शिर्डीत जगभरातील लोक येतात. श्रद्धेपोटी कोट्यवधींची देणगी देखील देतात. मग शिर्डीतील साई संस्थांनी जर एखादा चांगला उपक्रम हाती घेतला तर आता त्या ठिकाणी येणारा भाविक कोण असतो? तिथे येणारे भाविक हे आंध्र प्रदेशमधून दुपारच्या जेवणासाठी येत नाहीत. अन्नदान हे चांगलं काम आहे. देशातील किंवा महाराष्ट्रातील भिकारी येथे येऊन जेवतो आणि जेवणासाठी तो तिथे येतो असं म्हणणं हा साई भक्तांचा अपमान आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँटॉन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.